सचिन पिळगावकर आणि सुप्रिया पिळगावकर यांची लेक श्रिया पिळगावकर ही छत्तीस वर्षांची असून अविवाहित आहे. अनेकदा लोक तिला लग्न कधी करणार असा प्रश्न देखील विचारतात. त्यामुळेच श्रियाने तिच्या लग्नाबाबत उघडपणे भाष्य केलं आहे. अभिनेत्री श्रिया पिळगावकर म्हणाली, गेल्या अनेक वर्षांपासून मला लग्न कधी करणार असा प्रश्न विचारत असतात. पण यावर उत्तर द्यायला माझ्यावर कधीच दबाव नव्हता. माझ्या आई-वडिलांना पूर्ण कल्पना आहे की जेव्हा मला असा मुलगा भेटेल ज्याच्यावर मी पूर्ण विश्वास ठेवू शकेन तेव्हा मी लग्न करेन. हा निर्णय मला घाईघाईत घ्यायचा नाहीये हे माझं ठरलं आहे. माझे आई-वडील नेहमी मला हेच म्हणतात की तुला जर लग्न करायचं नसेल तर आमचा पाठिंबा आहे. पण जर तुला लग्न करायचं असेल तर असं समजू नको की कोणीतरी मुलगा तुझ्या आयुष्यात नाट्यमय रूपात येऊन तुझ्यासमोर उभा राहील. हे फक्त चित्रपटातच चांगलं वाटतं. जर असं काही आपोआप घडत नसेल तर तुला थोडेफार प्रयत्न करावे लागतील. तर त्यांनी मला असं विचारलं की तू प्रयत्न करत आहेस का? यावर श्रिया असं म्हणाली की अनेकदा लोकं म्हणतात की जेव्हा तुम्ही प्रयत्न करत असता तेव्हा अचानक तुमच्यासमोर कोणीतरी येतं. त्यामुळे नेहमीच मी खाली पाहून चालते, म्हणजे मी त्याचा शोध घेत नाहीये अशा विचारात असते, असं अभिनेत्री श्रिया पिळगावकर म्हणाली. तर तर अभिनेत्री श्रिया पिळगावकरबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.